Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण अस्सल कोल्हापुरी पद्धतीचा झणझणीत तांबडा रस्सा आणि सुक्कं कसं बनवायचं तेही मटणाचं ते बघणार आहोत. कोल्हापुरी मटण तर प्रसिद्ध आहेच आणि सगळ्यांना खायला ते आवडतंच, पण बनवायला ते खूप कठीण वाटतं. तर आज मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला कमी साहित्यामध्ये कोल्हापुरी पद्धतीचं मटण कसं बनवायचं हे दाखवणार आहे. रेसिपीसाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर अजून नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे घंटी वाजवायला विसरू नका.
इथे हे एक किलो कोवळं मटण घेतलेलं आहे. तर मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मटणाला एक विशिष्ट वास येतो, तर ज्या लोकांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते, मटण स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये भिजत घालायचं नाही आहे, त्याचे पौष्टिक तत्व निघून जातात. पण तीन ते चार वेळा छान चोळून चोळून पा स्वच्छ हे धुवून घ्यायचं आहे आणि निथळून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तसंच ठेवलं तर त्याचा वास येतो, त्यामुळे हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे मी एक कुकर घेतलेला आहे. तर तुम्हाला अंदाज नसेल की मटण किती ह्याच्यामध्ये शिजतं, क मटण जास्त शिजलं तर गिर्र होतं किंवा कच्चं पण राहतं. जर तुम्हाला कुकरचा अंदाज नसेल तर तुम्ही टोपामध्ये म्हणजेच पातेल्यामध्ये शिजवून घेतलं तरीही चालेल. इथे मी कुकरमध्ये शिजवते. तर हे मटण कोवळं आहे म्हणून मी अगदी दोन शिट्टीमध्ये शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये तेल घालायचं आहे. इथे मी एक दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम होऊ देऊयात. तेल छान गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान परतवून घ्यायचा आहे. मी ते अगदी थोडंसं मीठ घालते आणि कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांदा खूपही करपूस भाजून घ्यायचा नाहीये. त्याचा हलकासा रंग बदलला आणि मऊसूत झाला. हे पहा, कांद्याचा रंग हलकेसा बदललेला आहे. एरवी आपण जास्त कांदा भाजून घेतो तसा इथे भाजून घ्यायचा नाहीये. कांदा भाजला की यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे. तर कितपत मटण आहे त्यावरही घालायचं आहे. इथे माझ्याकडे एक किलो मटण आहे म्हणून मी इतकी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तर दोन चमचे आलं लसूण पेस्ट पेस्ट घालून हे छान परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मटणाला थोडीफार चरबी आहे म्हणून मी ते तेल कमी घातलेले आहे, कारण चरबीयुक्त मटण असेल तर याला आधीच तेल सुटतं म्हणून घालताना तेल कमी घातलेले आहे. आलं लसूणची पेस्ट छान परतली, यामध्ये मी थोडी हळद घालत आहे. तर पांढरा रस्सा करण्यासाठी स्पेशली जे आपण मटण शिजवतो त्यामध्ये हळद घातली नाही तरी चालेल. इथे मी या मटणापासून सुक्कं आणि रस्सा पण बनवणार आहे म्हणून मी ते हळद घातलेली आहे. तुम्ही हळद नाही घातली तरीही चालेल. यामध्ये मटण मटण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये मीठ हे छान मिक्स करून घेते. तर हे पहा, मटण छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर मटण मिक्स केलं गेलं लगेचच यामध्ये पाणी घालायचं नाहीये, नाहीतर मटणाला तितकी चव लागत नाही. तर यावर मी असं कुकरचं झाकण उलटं ठेवून एक थोडा वेळ वाफवून घेणार आहे. एक तीन ते चार मिनिट मंद आचेवर हे छान वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून मटणाची टेस्ट याच्यामुळे आणखीन वाढ. हे पहा, एक चार मिनिट हे मध्यम आणि मंद आचेवर छान शिजलेलं आहे. मटणाचा रंग बघू शकता तुम्ही, रंग देखील बदललेला आहे. आणि यामध्ये आपण अजिबात पाणी घातलं नव्हतं, तर वाफेमुळे याला पाणी सुटलेलं आहे. आणि ही प्रक्रिया केल्यामुळे मटणाची चव अतिशय छान लागते, मटणाची चव वाढते आणि त्याचे सत्व टिकून राहतं. तुम्ही डायरेक्ट पाणी घातलं तरीही काही प्रॉब्लेम नाही, पण मटणाच्या चवीमध्ये खूप फरक पडतो. तर मटण बनवतानाच्या ह्या छोट्या छोट्या टिप्स असतात की ज्यामुळे मटण खूप छान टेस्टी होतं. तर आता यामध्ये इथे मी एका भांड्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे. मटणामध्ये थंड पाणी घालण्यापेक्षा गरम पाणी घालावं, त्यामुळे मटण शिजतं देखील छान आणि चव देखील छान लागते. तर हे पहा, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या पातेल्यात किंवा टोपामध्ये मटण शिजवता, एक खोलगट असं ताट घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी गरम केलं तरीही चालेल. इथे मी एका कुकरमध्ये करत आहे, त्यामुळे मी गरम पाणी करून यामध्ये घातलेलं आहे. तर आता यापासून मला पांढरा रस्सा देखील बनवायचा आहे आणि रस्सा देखील बनवायचा आहे तांबडा, त्यामुळे पाणी जास्त घालणार आहे. आता हे छान एक ते दोन शिट्टी देऊन शिजवून घेऊयात. मटण तरी आपल्याला छान शिजलेलं आहे. आता इथे मी कांदा असा लांब पातळ चिरून घेतलेला आहे. तर सुक्कं करण्यासाठी कांदा जास्त लागतो, त्यामुळे मी ते एक किलो मटणासाठी जवळपास चार ते पाच कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, म्हणजे लांब असे. दोन टोमॅटो घेतलेले आहेत चिरून, आलं लसूण कोथिंबीर पेस्ट आणि त्याचे खोबरं भाजून घेतलेलं त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर वाटण आणि बेसिक तयारी झालेली आहे. आता आपण फक्त फोडणी टाकणार आहोत. तर हे पहा, मटण छान शिजलेलं आहे. आता इथे हे पहा, एका कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये हा असा लांबट चिरलेला कांदा घातलेला आहे. तर तेल गरम करतानाच मी शूट करायला विसरले, त्यामुळे आता सांगते. तर कोल्हापुरी मटण करताना तेल जरा जास्तच घालावं लागतं. इथे आपल्याकडे जवळपास एक किलो मटण आहे, त्या अंदाजे मी इथे पाच ते सहा मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. कांदा भाजताना त्यामध्ये थोडं मीठ घालावं, त्यामुळे कांदा पटकन भाजतो. तर कांदा छान रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. बंद करा. तर कांदा छान लालसर झालेला आहे. आता यामध्ये मी टाकत आहे टोमॅटो. टोमॅटो छान मऊसर करून घेऊया.
टोमॅटो घालून थोडं झाकून ठेवायचं म्हणजे पटकन टोमॅटो शिजतो. हे पहा, टोमॅटो देखील छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये मी टाकत आहे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी म्हणजेच कोल्हापुरी मसाला. इथे मी चार चमचे मसाला टाकलेला आहे. तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. रंग किती सुंदर दिसतोय ते बघा. तर या ठिकाणी मी कोणताच गरम मसाला किंवा कोणताच गरम सामान काहीच वापरलेलं नाहीये, फक्त आलं लसूण कोथिंबीर खोबरं आणि कांदा लसूण चटणी. तर तीळ जिरे कोणताच गरम मसाला काहीच वापरलेला नाहीये. तर थोडं मसाला परतल्यानंतर यामध्ये टाकायची आहे आलं लसूण पेस्ट, ही पण छान परतून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर जे आपण खोबऱ्याची पेस्ट करून घेतलेली म्हणजे खोबरं वाटून घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे त्यामुळे याला बनायला अजिबात वेळ लागत नाही, पटकन शिजतं. तुम्ही खोबरं भाजून घेतलं नाही, ओलं खोबरं असंच लावलं कच्चं, तर थोडं याला छान भाजून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून थोडं झाकायचं आहे, एक मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. तेल सुटू लागलं, त्याला छान भाजलेलं आहे लक्षात येतं. मटण छान शिजलेलं आहे. हे पहा, तेल छान सुटलेलं आहे, छान तेल सुटलेलं आहे म्हणजे आपलं वाटण जे आहे छान भाजलेलं आहे. आता यामध्ये आपण जे शिजवून घेतलेलं मटण आहे ते घालायचं आहे.
ग्रेव्हीमध्ये मटण छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंच मीठ घालायचं आहे, कारण मटण शिजवताना आपण पुरेसे मीठ घातलेलं आहे, त्यामुळे चवीनुसार गरज लागल्यास अगदी थोडं मीठ घालायचं. पुन्हा हे छान मिक्स करायचं आहे. मटण शिजलेलं आहे, वाटण देखील छान शिजलेलं आहे. जवळपास इथे सुक्कं तयार झालेलं आहे. फक्त झाकून ठेवून एक मिनिटभर वाफवून घ्यायचं आहे. आणि हे पहा, मस्त वर तेल सुटले. आता आपलं मस्त झणझणीत मटणाचं सुक्कं तयार झालेलं आहे. बनवायला तर अगदी सोपं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त घेऊ शकता. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, हे ऑप्शनल आहे. कोथिंबीरमुळे फ्लेवर छान येतो आणि सुक्कं दिसायला देखील छान दिसतंय. तर आपलं मटणाचं सुक्कं तयार झालंय. आता आपण रस्सा तयार करून घेऊयात. इथे एक टोप म्हणजेच पातेले ठेवलेलं आहे. यामध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी थोडासा टोमॅटो टाकते. ज्यावेळेस मटण फोडणी टाकलेलं त्यामध्ये कांदा घातलेला, त्यामुळे यामध्ये मी कांदा घालत नाही आहे. टोमॅटोमुळे रस्स्याला छान फ्लेवर येतो म्हणून थोडासा टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतला की यामध्ये तीन ते चार चमचे कोल्हापुरी मसाला म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूणची चटणी आहे ती घालते. ही तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. कोल्हापुरी मसाल्यामुळे बाकीचं कोणतंच एक्स्ट्राचा मसाला घालण्याची काही गरज लागत नाही. मसाला छान तेलावर परतला की यामध्ये थोडीशी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. मी अगदी अर्धा चमचा घातले, कारण ज्यावेळेस मटण फोडणीला घातलेलं त्यामध्ये आपण आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. जास्त प्रमाणात आलं लसूण पेस्ट झाली तर रश्श्याला उग्र वास येतो, त्यामुळे मी ते फक्त अर्धा चमचा पेस्ट घातलेली आहे. आता हे जे खोबऱ्याचं वाटण आहे ते घालायचं आणि छान परतून घ्यायचं आहे. तर जे आपलं ओलं खोबरं असतं ते थोडंसं भाजून त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, बाकी काहीच नाही आहे त्याच्यात. हे देखील आता छान झाकून ठेवायचं आहे. एक ते दीड मिनिट झाकून ठेवल्यानंतर हे पहा, वर थोडं तेल सुटले म्हणजे आपलं खोबरं छान भाजलेलं आहे. आता राहिलेलं जे अळणी पाणी आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि मटणाच्या एकात दुसरी फोड. तर जो कोल्हापुरी तांबडा रस्सा असतो त्यामध्ये मटणाच्या फोडी जास्त घातल्या जात नाहीत, तर हा उचलून पहिला असाच मस्त पातळ झणझणीत रस्सा छान वाटतो. मीठ आपण आधीच घातले त्यामुळे यामध्ये मीठ घालणार नाही आहे. तर काही लोकांना खूप सारा कट आवडतो आणि कोल्हापूरच्या जेवणाला कटाचं प्रमाण जास्त असतं, पण आरोग्याच्या दृष्टीने तुम्ही ते कमी जास्त करू शकता. इथे मी तेलाचा वापर होईल तितका कमी करण्याचा प्रयत्न केला आहे, पण कट आल्याशिवाय कोल्हापुरी मटण झाल्यासारखं वाटत नाही. तर रस्सा इथे छान असा खळखळ उकळून घ्यायचा आहे.
यामध्ये मी अगदी थोडीशी कोथिंबीर घालते सजावटीसाठी. तर मस्त झणझणीत कोल्हापुरी पद्धतीचा मटणाचा तांबडा रस्सा तयार झालेला आहे. सुक्कं तर तुम्ही बघितलेलंच आहे. मला आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. याबद्दल काही प्रश्न असतील, काही शंका असतील तुम्ही मला विचारू शकता. या पद्धतीने एकदा मटण मटण सुक्कं आणि तांबडा रस्सा ट्राय करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. महत्त्वाचं म्हणजे चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितला त्याबद्दल thank you.